अंधश्रद्धेतून स्त्रियांचे सर्वाधिक शोषण ज्योती अदाटे शांतिनिकेतन कन्याशाळेत अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम देवाच्या धर्माच्या नावावर भोंदुभोवा लोकांची फसवणूक करत असतात त्या स्त्रिया मोठ्या प्रमाणात बळी पडतात त्यामुळे मुलींनी लहानपणापासून अशा अंधश्रद्धापासून दूर राहिलं पाहिजे असे मत सांगली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याध्यक्षा व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले शांतिनिकेतन येथील कन्या शाळेच्या वतीनं मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आयोजित अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरील व्याख्यानात त्या बोलत होत्या शाळेच्या मुख्याध्यापिका समीदा पाटील अध्यक्षस्थानी होत्या ज्योती आदाटी म्हणाल्या समाजामध्ये भोंदू बुबा हे देव अंगात येणं भूताणं झपाटणं याच्या आधारे लोकांचे शोषण करतात स्त्रियांचे लैंगिक शोषणाच्याही घटना घडत आहेत त्याला स्त्रिया बळी पडतात त्यामुळे स्त्रियांनी अशा अंधश्रद्धापासून दूर राहिलं पाहिजे त्यासाठी लहानपणापासून मुलींवर वैज्ञानिक दृष्टिकोनाचे संस्कार केले पाहिजेत अनेक मंदिर दर्ग्यामध्ये अंगात नावाखाली स्त्रियांना मारहाण केली जाते आर्थिक शोषणही केलं जातं अशा अंधश्रद्धाच्या जोखंडातून लोकांना मुक्त करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी जादूटोना विरोधी कायदा करण्यासाठी आग्रह धरला शेवटी त्यांचा खून करण्यात आला त्यानंतर हा कायदा करण्यात आला या कायद्याच्या आधारे आता अन्नीस बोंधुबोआवर खटले दाखल करत आहेत अन्नच्या वतीनं दाखल केलेला खटल्याचा निकाल लागून सांगली जिल्ह्यातील भोंधूला पहिली शिक्षा झाली त्यामुळे अशा विरोधात तक्रार करण्यासाठी लोकांनी आता स्वतःहून पुढे आलं पाहिजे आदाते यांनी यावेळी नारळातून निर्माण करण्याचा चमत्कार करून दाखवला यावेळी अन्निसचे गणेश मानस यांनी पेटता कापूर खाणे जिबेतून तार आरपार करणे मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे टोकदार खिळ्यावर झोपणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले यावेळी मुख्याध्यापिका समिधा पाटील या मुलींनी अंधश्रद्धेच्या जोखंडातून मुक्त होऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाची कास धरावी शांती निकेतन मध्ये प्राचार्य पी बी पाटील यांच्या संस्कारातून घडलेले अनेक विद्यार्थी आज लढाई करत असल्याचे त्यांनी सांगितले शिक्षक मोहम्मद रफिक मुल्ला यांनी आभार मानले ए एस धुमाळ आर एस बागडी यांनी संयोजन केले

शिवाय काय आलो आता मी या ठिकाणी आता या ठिकाणी ही शक्ती मी याच्यामध्ये घालणार आहे आणि ही शक्ती याच्यामध्ये आल्यानंतर कार्यक्रम सुटल्यानंतर अर्ध्या तास जरी तुम्ही याला स्पर्श केला याचा अटू बघितला तरी ही शक्ती त्याच्यामध्ये असेल ही शक्ती मी आधी तुझ्याकडे सुपूर्द करतो कटुंब ओम नम शिवाय नाही असं कसं होईल शक्ती संपत आली की काय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ताकद जास्त लावा लागते म्हणून गेलो त्याच्या आधी आमचे कार्यकर्ते प्रियांका तुट लोण्याने चाळीस कंडाळे आता देव देवभृष असेल खरंच देवभृष असेल ज्याच्यामध्ये खरंच काय ज्ञान असेल त्याला कळायला पाहिजे ते नाही त्याच्यामध्ये दैवी शक्ते त्याला कळायला पाहिजे नाही हे बाबा खोटे ते आपल्याला पकडायला आले या अंधश्रद्धा निर्मल समितीचे कार्यकर्ते ते आले त्यांनी काय केलं कापूर कापराची फूड कापराची फूड आणि लिंबू पिकलेला लिंबू त्या पिठलेल्या लिंबू असा कापून का कापराची पूड त्यात घालायचं भक्त जो आला एखादी समस्या घेऊन त्याला डायरेक्ट आडव झोपाय लावायचं आणि चक्क त्या लिंबू कापलेल्या लिंबूत कापराची पूड घालून डोळ्यात पिळत डोळ्यात पिळत होते आणि डोळ्यात पिळून झाल्यावर माझ्या जेव्हा डोळ्यात म्हणून झालं देवऋषीला गुण आहे एक वर्ष झालं दोन वर्ष झालं दीवृषी मूल देते दिवशी जर मूल देत असतात बाईला लग्न करायला लागलं असतं का तुकारा महाराज काय म्हटले अडीचशे तीनशे चारशे वर्षापूर्वी नवसे कन्या पुत्र होती तर का करावी लागे पती बरोबर आहे म्हणजे आपोआप जर मूल मिळत असेल लग्न करणारे कोण झंझट करेल आपल्याला पण मला विचारेल की नाही त्या झंझटमध्ये पडायलाच नको मूल बाळा असंच देऊ देवृशाकडे गेलं की आष्टा या गावामध्ये रोजावाडी नावाचं गाव आहे कव्वाली बाबा आंतरराष्ट्रीय लेवलचा बाबा त्या बाबाची अशी ख्याती होती की समजा कोर कुठलीही समस्या घेऊन आलं की त्याला ते मूल बाळ येऊ शकत असेल कुठलीही समस्या त्याची पार पडत असेल ज्यावेळी त्या बाबाकडे आम्ही गेलो भक्त म्हणून म्हणजे आम्हाला जर पकडायचं असेल एखाद्या गोंदू बाबाला तर आम्हाला स्वतःला भक्त म्हणून जावं लागतंय आम्हाला आमची काहीतरी समस्या मांडायला म्हणून जायला लागतंय तर आम्ही एकदा गेलो आमचे डॉक्टर प्रदीप पाटील ज्या